Smart Ahmednagar News.
Shivdarshan Ganesh Mandal, Shivdarshan colony, Malkapur यांच्या मंडळाला पंचवीस वर्षे पूर्ण होऊन ते रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त महारक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. या मंडळाने गेल्या अनेक वर्षापासून गणेशोत्सव निमित्ताने अनेक प्रकारचे सामाजिक उपक्रम राबवली आहेत. दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. चाळीस गणेश भक्तांनी रक्तदान करून पुढील काळात कोणाचा तरी जीव वाचवण्यासाठी पुण्याईचे काम केले. पहिल्यांदाच रक्तदान करणारे काही तरुण मंडळी होती. सदर शिबिर करण्यासाठी शिवदर्शन गणेश मंडळाचे अध्यक्ष विश्वजित पवार, उपाध्यक्ष मंथन रसाळ, खजिनदार प्रतीक देसाई, सह खजिनदार यशराज जगताप, सचिव सिद्धांत जगताप व त्यांचे सर्व लहान मोठे कार्यकर्ते तसेच बालाजी ब्लड बँकेचे स्टाफ या सर्वांचे सहकार्य लाभले व सर्व रक्तदात्यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. भविष्यात रक्तदात्यांना रक्ताची गरज भासल्यास रक्त देण्याचे आश्वासन ब्लड बँक संचालक यांनी दिले. कराड प्रतिनिधी विजय माने.
Smart Ahmednagar News.